आपल्या चॅनलवरती सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर 10 मे रोजी आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेला लक्ष्मी प्राप्तीसाठी सेवा केल्या जातात आणि त्याचबरोबर आपल्या पितरांना मुक्ती मिळावी किंवा पितरांची तृप्ती व्हावी यासाठी देखील अक्षय तृतीया हा दिवस अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. अक्षय तृतीये दिवशी आपल्या पितरांची सेवा करणं देखील तितकंच महत्त्वाचं असतं. कारण बघा, पितरांची सेवा जर आपण करत नसू, जर आपले पितृ असंतुष्ट असतील तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी निर्माण होऊ शकतात. आजारपण किंवा मग कुठल्याही कामामध्ये यश न मिळणं, मुलांची लग्न न ठरणं किंवा संतती प्राप्ती न होणे, मूलबाळ न होणे यासारखे जे काही प्रॉब्लेम आहेत किंवा अडचणी आहेत त्या निर्माण होऊ शकतात. तर बघा, बऱ्याच वेळेला आपण काय म्हणतो की असे प्रॉब्लेम, समस्या निर्माण होत आहेत, मग काय आपल्या घरामध्ये दोष असेल तर बघा, हा पितृदोष असू शकतो. आपण आपल्या पितरांची योग्य ती सेवा न केल्यामुळे हा दोष आपल्या घराला लागतो. त्यामुळे या ज्या तिथी असतात त्या दिवशी आपल्याला पितरांची सेवा ही केलीच पाहिजे. अक्षय तृतीयेला आपल्या पितरांची सेवा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी असावी, त्याचबरोबर सगळ्यांचं आरोग्य चांगलं असावं, आपल्या घरामध्ये भरभराट यावी आणि आपल्या पितरांना मुक्ती मिळावी यासाठी आपल्याला पितरांची सेवा करणं हे खूप महत्त्वाचं आहे. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की अक्षय तृतीये दिवशी पितरांची सेवा कशी करायची आहे आणि त्यासाठी एक छोटीशी पूजा मांडणी आहे, तर ती आपल्याला करायची आहे. आपल्या पितरांना मोक्ष मिळावा, त्यांना मुक्ती मिळावी किंवा त्यांना तृप्ती मिळावी यासाठी आवश्यक अशी पूजा मांडणी आपण आपल्या घरामध्ये करायची आहे. आता प्रत्येक भागामध्ये, प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरामध्ये ही पूजा मांडणी जी आहे पितरांसाठीची अक्षय तृतीयेला केली जाणारी, याच्यामध्ये थोडेफार बदल असू शकतात. तुम्ही ज्या भागामध्ये राहत आहात त्या भागानुसार तुम्ही पूजा मांडणी केली तरी चालेल. तर बघा, आपल्याला काय करायचं आहे, अक्षय तृतीये दिवशी अशा प्रकारे मातीचे दोन घागरी आणायचे आहे, म्हणजेच मातीचे दोन माठ आणायचे आहेत. एक माठ जो आहे तो थोड्याशा मोठ्या आकाराचा आणायचा आहे आणि दुसरा जो आहे तो थोड्याशा छोट्या आकाराचा आणायचा आहे. आता मोठ्या आकाराचा जो माठ किंवा घागर आहे त्याला केळी म्हटलं जातं काही भागामध्ये, आणि छोट्या आकाराचा जो माठ आहे किंवा घागर आहे त्याला करा म्हटलं जातं.
तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात ते कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. तर बघा, असे दोन आपल्याला मातीचे माठ आणायचे आहेत किंवा घागरी आणायचे आहेत. आता त्यानंतर काय करायचं आहे, अक्षय तृतीये दिवशी तुम्हाला देवघराच्या शेजारी किंवा मग तुम्ही घरामध्ये एखाद्या रूममध्ये ही पूजा मांडू शकता. त्यासाठी तुम्हाला पाट घ्यायचा आहे किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती पांढरं वस्त्र अंथरा तुम्ही किंवा मग तुम्ही लाल वस्त्र देखील अंथरू शकता. एक पत्रावळी घ्यायची आहे, त्यावरती गहू आपल्याला ठेवायचे आहेत आणि मोठीवाली जी घागर आहे त्यावरती ठेवायची आहे. त्यामध्ये पाणी भरायचं आहे, त्यामध्ये 1 रुपयाचं नाणं, सुपारी टाकायची आहे, फूल टाकायचं आहे. त्यानंतर दुसरं जे छोटीवाली घागर आहे ते घ्यायचे आहे, त्यावरती ती ठेवायची आहे आणि त्यामध्ये देखील पाणी आपल्याला भरायचं आहे. त्यामध्ये देखील आपल्याला 1 रुपयाचं नाणं, सुपारी, फूल टाकायचे आहे. या दोन्हीही माठांना आपल्याला लाल पिवळा जो दोरा असतो तो बांधायचा आहे किंवा तुम्ही पांढरा दोरा बांधला तरीही चालेल. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्याप्रमाणे तो दोरा बांधू शकता. आता बघा, या मोठ्या माठावरती आपल्याला छोटा माठ जो आहे तो ठेवायचा आहे किंवा छोटी घागर आहे ती ठेवायची आहे. पाण्याने भरूनच दोन्ही माठांना तुम्हाला त्याच्या तोंडाभोवती लाल पिवळा धागा किंवा साधा दोरा बांधायचा आहे. आता बघा, बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की शेजारी शेजारी देखील हे जे माठ आहेत ते ठेवले जातात, म्हणजे गव्हाच्या राशीवर शेजारी शेजारी हे माठ ठेवले जातात. तर काही ठिकाणी अशी पद्धत आहे की एकावर एक असे हे माठ आहे किंवा घागरी आहेत त्या ठेवल्या जातात. आता बघा, छोट्या घागरीवरती किंवा माठावरती आपल्याला आंबा ठेवायचा आहे किंवा मग तुम्ही त्यावरती टरबूज ठेवू शकता किंवा तुम्ही त्या माठांसमोर आंबे ठेवू शकता, कारण आंबा या सीझनमध्ये येत असतो. त्यामुळे बऱ्याच भागामध्ये अशी पद्धत आहे की आंबा जो आहे तो या माठावरती ठेवला जातो किंवा माठांच्या समोर ठेवला जातो किंवा काही भागामध्ये टरबूज देखील ठेवलं जातं. जशी पद्धत असेल तुमच्याकडे तशी तुम्ही करायची आहे. त्यानंतर तुम्हाला जो काही नैवेद्य तुम्ही केलेला आहे त्या दिवशी गोडाधोडाचा, तर तो देखील नैवेद्य तुम्हाला तिथे दोन्हीही माठांसमोर किंवा घागरींसमोर ठेवायचा आहे किंवा एकावर एक जर असतील या घागरी तरी देखील तुम्ही दोन नैवेद्याचे ताटं करायचे आहेत आणि तिथे ठेवायचे आहेत. आता बघा, जी केळी असते किंवा जी मोठी घागर असते ती कशासाठी असते, तर जे आपल्या घरामध्ये स्त्रिया असतात आणि ज्या गेलेल्या आहेत, ज्यांचं निधन झालेलं आहे, तर त्यांच्या त्या पितरांच्या शांततेसाठी आपल्याला हा जो माठ आहे, जे केळी म्हणलं जातं काही ठिकाणी, म्हणजे जो मोठावाला माठ किंवा घागर आहे ती स्त्रियांसाठी ठेवली जाते आणि जो छोटावाला माठ असतो किंवा काही भागामध्ये त्याला करा म्हणतात, तर जे कोणी पुरुष आपल्या घरामध्ये ज्यांचं निधन झालेलं आहे तर त्या पितरांसाठी हा माठ ठेवला जातो. तर बघा, नैवेद्यामध्ये आंबा का ठेवला जातो, तर आंब्याचा हा सीझन आहे आणि बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच घरांमध्ये पहिल्यांदा आंब्याचा जो नैवेद्य आहे तो पितरांना दाखवला जातो आणि नंतर आंबा खायला सुरुवात केली जाते, अशी देखील पद्धत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला असं पूजन करून घ्यायचे. पूजन करायच्या आधी तुम्ही दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पूजा करून घ्यायची आहे. आता मी दोन पद्धती सांगितल्या तुम्हाला. काही ठिकाणी शेजारी शेजारी माठ ठेवले जातात, काही ठिकाणी एका माठावर दुसरा माठ ठेवला जातो आणि त्यांची पूजा केली जाते. तर बघा, या ज्या वस्तू आहेत आपण यामध्ये वापरलेल्या, जे काही माठ आहेत किंवा मग गहू आहेत किंवा जो नैवेद्य आहे ते सगळं आपल्याला काय करायचं आहे, दान करायचं आहे. आपल्या घरामध्ये शक्यतो या वस्तू ठेवायच्या नाही, या आपल्याला दान करायच्यात. यामुळे काय होतं तर आपले अनेक पितृदोष आहेत ते दूर होतात. त्याचबरोबर आपले जे पितर असतात त्यांना मुक्ती मिळते. त्यामुळे अशी पूजा आपल्याला अक्षय तृतीये दिवशी करायची आहे. आणि बघा, घरातील सर्व सदस्यांनी त्या दिवशी इथे जी पूजा मांडलेली असते आपण पितरांसाठी, तर त्या पूजेला तुम्ही नमस्कार करायचा आहे. घरातील सर्व सदस्यांनी पितरांची तुम्हाला माफी पण मागायची आहे. जर काही चुकून आमच्याकडून चुका झालेल्या असतील नकळत, तर आम्हाला माफ करावं आणि आम्हाला तुमचा कृपा आशीर्वाद लाभावा अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता बघा, याच दिवशी आपल्याला आपले पितृदोष दूर होण्यासाठी कावळ्याला एक वस्तू खाऊ घालायची आहे. तर ते काय आहे ते बघू. असं म्हटलं जातं की या अक्षय तृतीये दिवशी हे जे पितृ असतात आपले किंवा पितर असतात ते कावळ्याच्या रूपाने येत असतात आपल्या भेटीला आणि आपली कोण आठवण काढत आहे हे ते बघत असतात, कोण आपलं स्मरण करत आहे हे ते बघत असतात. तर बघा, या दिवशी आपल्याला आपल्या पितरांसाठी हा घास काढून ठेवायचा आहे. तर जो काही तुम्ही नैवेद्य केलेला असेल, पुरणपोळी म्हणा किंवा जो काही स्वयंपाक केलेला असेल, तर तो तुम्हाला एकत्र मिक्स करायचा आहे, कालवायचा आहे आणि तो मिक्स केलेला सगळा नैवेद्य तुम्हाला एखाद्या केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवरती तुमच्या टेरेसवर किंवा अंगणामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे.
आणि अशा प्रकारे तो घास कावळ्याने खाण्यासाठी तुम्हाला तो ठेवायचा आहे किंवा कुठलेही पशुपक्षी जरी तो घास खाल्ला तरीही चालेल. किंवा अगदीच तुम्हाला असा नैवेद्य करणं त्या दिवशी जमलं नाही तर दही भात तरी तुम्हाला असा नैवेद्य कावळ्यासाठी ठेवायचा आहे. म्हणजेच आपल्या पितरांसाठी असा नैवेद्य किंवा असा घास तुम्हाला ठेवायचा आहे. बघा, यामुळे आपले अनेक पितृदोष दूर होतात. आपले पितृ जे आहे, जे पितर आहेत त्या संतुष्ट होतात आणि आपल्या कुटुंबावरती त्यांचा कृपा आशीर्वाद राहतो. त्यामुळे आवर्जून तुम्हाला ही एक गोष्ट अक्षय तृतीया दिवशी करायची आहे. आता जो नैवेद्य तुम्ही पूजेसमोर ठेवलेला आहे तो तुम्ही एखाद्या गरजू गरीब व्यक्तीला देऊ शकता किंवा तो तुम्ही गाईला देखील खाऊ घालू शकता. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा म्हणजे सर्वांना ही माहिती कळेल.